आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील तर आपण थोडंसं गडबडून जातो, कारण काय भाजी बनवायची किंवा स्वयंपाकामध्ये काय काय प्रकार बनवू असं थोडंसं गडबडल्यासारखं होतं. तर मी आज तुम्हाला ओल्या हरभऱ्यांची म्हणजे भिजवलेल्या हरभऱ्यांची भाजी आणि लच्छा पराठा लसणाचा छान असा बनवून दाखवणार आहे. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हरभरे शिजायला टाकू कुकरमध्ये. त्यासाठी हरभरे आपण चेक करूया, पूर्णपणे हे भिजून तयार आहेत. मी रात्री भिजायला टाकलेली होती, आता ही सकाळची वेळ आहे. कुकरमध्ये पहिल्यांदा हरभरे घालूया. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया आणि थोडंसं पुरेसं पाणी टाकूया. आता मीठ घातल्याने काय होतं की हरभऱ्याला छान अशी चव येते आणि त्यामुळे भाजीमध्ये पण हरभरे चविष्ट लागतात. कुकरचं झाकण आता बंद करून 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. हरभऱ्याची शिट्टी झालेली आहे. आपण इकडे पॅनमध्ये आता मसाला तयार करूया. अगदी थोडंसं अर्धा चमचा एवढं मी तेल घातलेलं आहे पॅनमध्ये. 2 कांदे चिरून टाकलेले आहेत. कांद्यांना आपण इथं थोडंसं अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता याच्यामध्ये 1 चमचा धणे घालायचे आहेत, काळी मिरी 4-5, एक दालचिनीचा तुकडा, 3-4 लवंग आणि एक चक्री फूल घालायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. थोडंसं तेलावरती मसाले भाजले गेले पाहिजे इतपत याला इथं फिरवून घ्यायचं आहे. आता मसाले पण थोडेसे भाजून झालेले आहेत कांद्यामध्ये. यावेळी मी इथे 2 टोमॅटो टाकते चिरून. टोमॅटोची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवली तरी चालेल, कारण टोमॅटोची जेवढी पेस्ट छान असेल तेवढी हरभऱ्याची भाजी छान होते. इथे मी 3 ते 4 बदाम टाकलेले आहेत. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि 1 इंच आलं आहे. बदाम बिलकुल ऑप्शनल आहे, नाही टाकलं तुम्ही तरी चालेल. हे छान असं मिक्स करून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला बाजूला काढून घेतला मी. त्याच पॅनमध्ये आपण आता 2 चमचे मोठे तेल घेऊया. हे तेजपत्ते 2 टाकलेले आहेत, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि जो आपण मसाला काढला आहे तो इथे ॲड करूया. मसाला अगदी बारीक करून घ्यायचा, म्हणजे छान असा तो पेस्ट झाली की भाजीमध्ये चव लागते. आणि जर त्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे जर राहिले आणि तुमच्याकडून छान असा बारीक नाही झाला तर तुम्ही त्याला चाळणीने गाळूनसुद्धा घेऊ शकता मसाल्याला. हे तेलामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता या मसाल्याला आपल्याला इथं तेलामध्ये 3 ते 4 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतून झालेला आहे. आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळं तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. मीठ यावेळेस थोडं घालायचं, कारण अगोदर पण आपण हरभरे शिजत्या वेळेस थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे छान असं परतून घेऊया. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकूया, म्हणजे मसाला जळणार नाहीत खालून. आणि पाण्याबरोबर थोडंसं याला इथं 2 मिनटं शिजवून घेऊया आपण, म्हणजे त्यातला सगळा कच्चापणा गेला पाहिजे. असं तरी आपण सगळे मसाले भाजूनच घेतलेले असतात, तरी पण थोडंसं तेलामध्ये आणि पाण्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. आता हरभरे टाकूया याच्यामध्ये.
आता हरभऱ्यांमध्ये पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाका, किती माणसं खाणार आहेत त्याच्यावरून. मी इथं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. पोटॅटो मॅशरने थोडेसे आपण हरभरे बारीक करून घेऊया, म्हणजे दाटसर भाजी होईल. आणि थोडेसे बारीक केलेले हरभरे चवीला अजून छान लागते भाजी. तुम्हीसुद्धा असं कधी करून बघा. हे बघा, पहिली पातळ होती भाजी आणि आता अगदी दाटसर झालेली आहे. भाजी बनून तयार आहे. मस्त थोडंसं वरून बटर टाकूया, बटरसुद्धा ऑप्शनल आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया गार्निशसाठी. आता मी कणिक मळायला घेते, तर इथं गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मी मीठ टाकले चवीप्रमाणे. आता 3 ते 4 चमचे इथे आपण दही टाकणार आहोत. दही टाकल्याने खुसखुशीतपणा येतो पराठ्याला, त्यामुळे आपण इथे दह्याचा वापर करूया. आणि थोडंसं तेल घालूया, 1 ते 2 चमचा. हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि दही घातल्याने अगदी खुसखुशीत पराठा होतो आणि अगदी तो लच्छा पराठा म्हणतो ना आपण, हातात घेतल्यानंतर त्याचे लगेच तुकडे पण पडायला लागतात. मऊसूत कणिक बनून तयार आहे. चला आपण लगेच इथं पराठा करायला घेऊया. एक गोळी करून घ्यायची आहे अगोदर आपल्या आवडीप्रमाणे, छोटी किंवा मोठी. तुम्हाला मोठा जर करायचा असेल तर मोठी गोळी घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथं अगोदर गोल चपाती लाटून घ्यायची आहे. एरवी आपण फार गोल चपात्या लाटतो, पण अशा वेळी पराठा करताना थोडीशी वाकडी तिकडी चपाती झाली तरी चालेल. मस्त गोल चपाती करून तयार आहे. आता हे मी बटर गरम करून घेतलेलं आहे पराठा करण्यासाठी. तर इथं आपण 1 ते किंवा अर्धा चमचा बटर घालूया. बटरचं प्रमाण पण जास्त नाही घ्यायचं, नाही तर जेव्हा आपण तो रोल करतो ना तेव्हा ते बटर बाहेर येतं पूर्ण आणि लाटत्या वेळेस मग ते पोळपाटाला चिटकलं जातं. तर वरून थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि हे तीळ घातलेलं आहे मी वरून थोडंसं. आता याचे काप करून घेऊया. कापसुद्धा जास्त कमी तुमच्या पराठ्याप्रमाणे करायचे, तरी मी 4 काप केलेले आहेत इथं. आता याचा एक एक सेक्शनचा रोल करायचा आणि तो दुसऱ्यावरती ठेवायचा. अशा प्रकारे आपण याचे रोल करत जाऊया. तर अशा प्रकारे रोल करून तयार आहे. गोल रोल झाला की याला थोडा वरून दाब द्यायचा, म्हणजे ते पूर्णपणे पॅक बसतं व्यवस्थित. आता वरून थोडासा लसूण घालायचा आहे. लसूण लावून झाला की थोडीशी कलोंजी वरून लावणार आहे. कलोंजी ऑप्शनल आहे. हे सर्व लावून झालं की आपल्याला आता इथे पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी थोडंसं याच्यावरती आपण पीठ घालूया, म्हणजे ते चिटकणार नाही, कारण ऑलरेडी आतमध्ये बटर असल्यामुळे थोडंसं बटर बाहेर येण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित दाब जास्त न देता आपण पराठा लाटून घ्यायचा. आणि ज्यावेळेस आपण बेलनं फिरवतो त्यावेळेस मध्ये जास्त फिरलं नाही पाहिजे, साईडनी थोडं थोडंसं त्याला दाब देत व्यवस्थित पराठा तयार करून घ्यायचा. तर मी अशा प्रकारे व्यवस्थित पराठा तयार करून घेतला आहे. आता चला आपण याला भाजून घेऊया.
भाजते वेळीस मी सुरुवातीला तव्यामध्ये तेल किंवा बटर काही टाकलं नाही, त्यामुळे थोडासा चिटकलेला आहे, तर तुम्ही तसं करू नका. सुरुवातीला तेल टाकून मगच पराठा त्याच्यावर टाकायचा आहे. दोन्ही साईडनी मस्त बटर टाकून आपण छान पराठा खुसखुशीत भाजून घेऊया. तर अशा प्रकारे मस्त लच्छा पराठा भाजून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? जर घरी पाहुणे येणार असतील तर झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त मेहनत नाही. फक्त आदल्या दिवशी हरभरे भिजत टाकायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला भाजी बनवायला सोपं जातं. भाजीसुद्धा अप्रतिम आणि जबरदस्त झालेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा.